आम्ही गांडूची औलाद नाही, उद्या आघाडी होईल किंवा नाही होईल, उबाठा जिल्हाप्रमुखाने महाविकास आघाडीलाच डिवचले. बुलढाणा लोकसभेत महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठाचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांचा महायुतीकडून शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी दारुण पराभव केला आणि आज ते केंद्रीय राज्यमंत्री झाले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर बुलढाणा येथील गर्दे सभागृहात शिवसेना उबाठा कार्यकर्ता मेळावा तसेच नवनिर्वाचित खासदार व पश्चिम विदर्भ संपर्क प्रमुख अरविंद सावंत यांचा सत्कार 20 जूनला दुपारी 2 वाजता आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांनी आपल्या भाषणात जाहीररित्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागत निवडून येण्याचा विश्वास व्यक्त केला. पुढे बोलताना ते म्हणाले की, अनेक लोक म्हणायचे, उद्या महाविकास आघाडी होईल का, युती होईल का? अरे आम्ही गांडूची औलाद नाही, गांडीला पाय लावून पळणारे नाही. उद्या जे होईल ते होईल. अशा प्रकारे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत यांच्याकडून महाविकास आघाडीलाच डिवचण्याचा प्रकार समोर आला आहे.
तुमच्या आशीर्वादाने आणि उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने मला तुम्ही जर उमेदवारी दिली तर बुलढाणा विधानसभेमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय
जालिंदर बुधवत तुम आगे बढ़ो! जालिंदर बुधवत तुम आगे बढ़ो! आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
अनेक लोक साहेब आम्हाला म्हणायचे, उद्या महाविकास आघाडी होईल का, युती राहील का, युती होईल का? अरे आम्ही गांडूची अवलाद नाही, आम्ही गांडीला पाय लावून पळणारे नाही. उद्या जे होईल ते होईल. उद्धव साहेब आणि सावंत साहेब
आवाज कोणाचा?
जो आदेश देतील
बुधवत साहेब तुम आगे बढ़ो!
निवडणुका लढू, निवडणुकीला सामोरे जाऊ आणि साहेब या जिल्ह्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 आमदार शिवसेनेचे निवडून आणून उद्धव साहेबांच्या पाठीशी उभे करू आणि उद्धव साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी या जिल्ह्यातली शिवसेना रात्रंदिवस काम करणार आहे.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो!
तुमचं प्रेम साहेब आमच्यावर असंच या जिल्ह्यावर कायम ठेवा, आपण कायम ठेवणार. आपण आज आला या ठिकाणी, आम्हाला वेळ दिला, आपण या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन करणार आहात. मी पुनश्च एकदा बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आपलं या ठिकाणी मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.